kalyan पूर्वेतील गणेशवाडी परिसरात एका महिलेला सकाळच्या वेळी कचरा टाकून घरी जात असताना गळ्यातील सोन्याची चैन हिसकावल्याची घटना घडली आहे. कोळशेवाडी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 14 जुलै 2025 रोजी सकाळी 6च्या सुमारास सरस्वती विद्या मंदिर शाळेजवळ ही घटना घडली आहे. फिर्यादी इला बरुण घोष, वय 48 वर्ष, या महिला कचरा टाकून घरी जात असताना एका अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सुमारे 8 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन खेचून पळ काढला. आरोपी kalyan रेल्वे ट्रॅकच्या दिशेने पसार झाला. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात भादवी कलम 309(4) अन्वये गुन्हा रजिस्टर क्रमांक 549/2025 नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप भालेराव व त्यांच्या पथकाने घटनास्थळी मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे आणि गोपनीय माहितीच्या मदतीने आरोपीचे नाव निष्पन्न केले. पोलिसांनी प्रीतम रमेश जाधव, वय 31, राहणार मिलिंद नगर, F cabin, kalyan पूर्व याला अटक केली असून त्याच्याकडून चोरीस गेलेली सोन्याची चेन हस्तगत करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे व सहाय्यक आयुक्त श्री कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी पोलीस निरीक्षक गणेश नायंदे, प्रशासकीय पोलीस निरीक्षक साबाजी नाईक यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप भालेराव, पोलीस हवालदार वाघ, जाधव, कदम, पोलीस शिपाई सोनावणे, इंगळे यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. Bureau report, Janshakti, Kalyan.